नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. एक उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेवण बनवताना आपल्याला भाजीमध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे नवरा, मुले, बायको हे सर्व काही आपलं ऐकू लागतील. त्याचबरोबर घरातील सर्वजण तुमच्या मनासारखे वागतील. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा अतिशय प्रभावी उपाय आहे. तर बऱ्याच वेळा होतं काय की नवरा असेल किंवा आपली मुलं असेल तर हे ऐकत नाही. आता ऐकत नाही म्हणजे काय की आपल्या नवरा आपल्या नवऱ्याला काही वाईट व्यसन असेल किंवा काही वाईट गोष्टी करत असेल आणि आपण त्याला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत असेल परंतु तो आपला ऐकत नसेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी मुलं असतात, लहान मुलं असतात किंवा मोठीही मुलं असतात, तर मुलांनासुद्धा वाईट वळण लागतं. बऱ्याच वेळा आई मुलांना चांगलं सांगण्याचं काम करत असते की की बाळा ही गोष्ट चांगली नाही, हे तू करू नको, तरीसुद्धा मुलं ऐकत नाही. त्याचबरोबर बघा, जी मुलं अतिशय मोठी असतात, लग्नाची वयाची असतात आणि एखाद्या मुलीसोबत की किंवा एखाद्या मुलासोबत लग्न करण्याचा हट्ट ते धरत असतात. परंतु आपल्याला माहीत आहे की समोरची व्यक्ती जी आहे तर ती तिच्यासोबत लग्न करणार आहे, ती व्यक्ती चांगली नाही आहे. अशा वेळी आपण मुलांना किंवा मुलींना भरपूर समजवण्याचा प्रयत्न करन करतो तरीही मुलं किंवा मुली हे ऐकत नाही. त्याचबरोबर बघा, नवरा आणि बायकोमध्ये कुठलेही चांगले संबंध राहत नाही, वारंवार दोघांमध्ये भांडणं होत असतात. तर अशा वेळी बायकोला वाटत असेल की न माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत खूप प्रेमाने वागावे, मला मान द्यावा, तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आई आणि मुलामधलं नातं हे घट्ट करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय फक्त तुम्हाला चांगल्या गोष्टी करण्यासाठीच करायचा आहे. याचा उपाय जो आहे तो चांगलाच करायचा आहे, वाईट गोष्टींसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा नाही.
तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा पण जेवण बनवतात तेव्हा जेवण बनवताना या जेवणामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, ते म्हणजे तुम्हाला जावित्रीचं फूल जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आता जावित्रीचं फूल म्हणजे नक्की काय असतं, तर जावित्रीचं फूल जे आहे ते एक मसाल्यामधला प्रकार आहे. ज्यावेळी आपण खडे मसाले घ्यायला जातो तेव्हा तिथे जावित्रीचं फूल जे आहे ते त्या मसाल्यामध्ये दिलं जातं. तर ते जावित्रीचं फूल जे आहे तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि जेव्हा पण तुम्ही आता हा उपाय तुमच्या मुलांसाठी तुम्हाला करायचा आहे, मुलं वाईट व्यसनी गेलेले आहेत, वाईट वळणाला आहेत, मुलं हट्टीपणा करतायत, सांगितलेलं ऐकत नाहीये, तर अशा वेळी काय करायचं तुम्हाला, ते जावित्रीचं फूल जे आहे ना ते तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि हे फूल उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. अकरा वेळा करा किंवा एकवीस वेळा करा. जसे की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला म्हणायचं आहे किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की मी हा उपाय माझ्या मुलासाठी करत आहे किंवा माझ्या नवऱ्यासाठी करत आहे किंवा माझ्या घरातल्या इतर सदस्यांसाठी मी हा उपाय करत आहे. आणि हा उपाय मी कशासाठी करत आहे, तर माझ्या मुलाची ही गोष्ट आहे ती चांगली नाही आहे, मी त्यांना सांगूनही तर त्यांना कळत नाही आहे, तर ती ही जी गोष्ट आहे तर ती माझ्या मुलाची बंद व्हावी, या गोष्टीपासून मुलाने दूर राहावं किंवा आपल्या पतीबद्दल असेल तर तसं स्वामींना सांगायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर आता हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत आहेत तर मुलांचं नाव घ्यायचं आणि यानंतर मोहाय मोहाय स्वाहा. आता बघा, जसं की माझं नाव प्रिया आहे तर प्रिया मोहाय मोहाय स्वाहा असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करत आहे तर मग त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हा एक मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. तर किती वेळा म्हणायचा, तुम्ही तीन वेळा म्हणा किंवा पाच वेळा म्हटले तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर हे फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करत आहे तर त्या व्यक्तीच्या भाजीमध्ये तुम्हाला हे फूल घालायचं आहे. आता हे फूल घालताना बघा, संपूर्ण फूल आपल्याला घालता येणार नाही, तर यातलं अगदी थोडंसं फूल जे आहे ना ते आपल्याला घालायचं आहे. अगदी एक दोन काड्या ज्या असतात ना त्या फुलाच्या, तर त्या तुम्हाला त्या भाजीमध्ये घालायच्या आहेत. आणि यानंतर ही भाजी जी आहे तर ही भाजी आपल्याला त्या व्यक्तीला खाऊ घालायची आहे. मग तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकतात, आपल्या पतीसाठी करू शकतात किंवा आपल्या घरातले इतर सदस्य असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्हाला प्रत्येक आठवड्यामध्ये एक वेळा करायचा आहे.
किंवा तुम्ही आठवड्यातून दोन वेळासुद्धा करू शकतात. हा उपाय फक्त तुम्ही एक वेळा केल्यानंतर त्याचा रिझल्ट जो आहे तो तुमच्यासमोर तुम्हाला दिसून येईल. तुमची न ऐकणारी मुलं जे आहे ते तुमचं ऐकू लागतील. तुमचे पती जे आहे ते तुम्हाला मान देत नसतील, तुमचं ऐकत नसेल तर ते सुद्धा तुमचं ऐकायला सुरुवात करतील, तुमच्या मनाप्रमाणे तुम वागायला सुरुवात करतील. तुमच्या सगळ्या सांगितलेल्या गोष्टी ज्या आहे तर ते समोरचा व्यक्ती जो आहे तर तो ऐकायला सुरुवात करेल. आता तुम्हाला असं वाटत असेल की असे उपाय करून आपल्याला घरातल्या व्यक्तींना गुलाम बनवायचं आहे का, तर नाही, गुलाम बनवण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा नाही. जर खरोखर जर आपल्या घरातल्या व्यक्ती, आपले मुलं हे वाईट वागत असतील तर त्यांना चांगलं करण्यासाठी, त्यांना चांगल्या सवयी लावण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्ही विचार केला की हा उपाय मी बाहेरच्या व्यक्तीसाठी क-, केला तर चालेल का, तर नाही, हा उपाय फक्त तुम्ही तुमच्या घरातल्या सदस्यांसाठीच करू शकतात. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीसाठी हा उपाय तुम्ही करू शकत नाही. जावित्रीचं फूल हे कसं असतं हे तुम्हाला आता मी स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे हे जावित्रीचं फूल जे आहे तर ते असतं आणि हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये किंवा जिथे खास करून मसाल्याचे पदार्थ भेटतात, मसाला जो भेटतो खडा मसाला, तर तिथे तुम्हाला हे जावित्रीचं फूल जे आहे तर ते तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.